नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी शशिकला, बंगलोरमध्ये राहते. एकदा बाजारात खरेदी करत असताना अचानक माझ्या पोटात दुखायला लागले. मला चालता येत नव्हते किंवा उभे राहता येत नव्हते. मी माझ्या पतीला फोन केला. ते कामावरून परत आले व आम्ही दोघे एकत्र हाॅस्पिटलमधे गेलो. स्कॅनिंग केल्यावर माझ्या पित्ताशयात खडे असल्याचे कळाले. परिस्थिती अतिशय गंभीर होती. त्यांनी मला ताबडतोब ऑपरेशन करायला सांगितले व मला I V ड्रिप्सवर ठेवले. नंतर आमच्या परिवाराचे मित्र मला बघायला आले व त्यांनी मला श्रीमूर्ती दिली. त्यांनी मला ती धरायला सांगितली व दीक्षा दिली आणि आराम पडण्यासाठी त्यांनी मला प्रार्थना करायला सांगितली. तीन तासानंतर मला थोडे बरे वाटू लागले. मध्यरात्री एक वाजता मला परत भयानक वेदना सुरू झाली. माझे पोट फुटेल असे मला वाटत होते. पोटातील भयानक वेदनेमुळे मला चालताही येत नव्हते. पण मला ताबडतोब लघवीसाठी जायचे होते, त्यामुळे नर्सच्या मदतीने मला लघवी करता आली. लघवीमध्ये पाच खडे पडल्याचे नर्सने सांगितले. दुसऱ्या दिवशी स्कॅनिंग केल्यानंतर खडे नसल्याचे व सर्व व्यवस्थित असल्याचे त्यांना कळाले. डॉक्टर आश्चर्यचकित झाले होते व या चमत्कारासाठी विस्मित होत होते. डॉक्टर श्री परमज्योतींनी माझी पहिलीच प्रार्थना चमत्कार बनवली होती. श्री परमज्योतींच्या प्रेमळ अनुग्रहामुळे माझा सर्व परिवार सुरक्षित राहिला होता. माझे कुठलेही शब्द श्री परमज्योतींना कृतज्ञता व्यक्त करू शकत नाहीत. खूप धन्यवाद श्री परमज्योती.